खास ग्राहकांच्या आग्रहास्तव शेगाव कचोरीची आणखी एक शाखा टिळकनगर येथे सुरुवात. नांदेड शहरामध्ये शेगाव कचोरीच्या दोन शाखा असून आता ग्राहकांच्या आग्रहास्तव तिसरी शाखा ही नांदेड शहरातील टिळकनगर या ठिकाणी दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आली असून ग्राहकांची वाढती मागणी लक्षात घेता ही तिसरी शाखा चालू करण्यात आली असून नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील शेगाव कचोरी प्रेमींनी या शाखेला एक वेळ अवश्य भेट देऊन आस्वाद घेण्याचे आवाहन शेगाव कचोरीचे मालक कैलास राठोड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सध्या कचोरीवर आमचं एक शाखा जग जगमवाडी शनी मंदिराजवळ आहे. तिथं आम्ही ग्राहकाची पसंती पाहिलंय आणि ग्राहकांना कचोरी खूप आवडते नांदेडमध्ये, म्हणून आपण आता दुसरी शाखा टिळकनगर या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. आजूबाजूच्या परिसरचे सर्व विद्यार्थी म्हण विद्यार्थी वगैरे सगळे क्लासेसचे परत येणारे जाणारे सर्व लोकांना कचोरी खूप आवडत आहे. आज ही पहिली शा आज पहि- दुसरी शाखा आहे ही अं, टिळकनगर येथे आणि इथं पण आता दोन दोन तास झालेला आहे इथं चालू करून आम्हाला. तर इथं मागणी चांगली आहे आणि नांदेडमध्ये एवढं कचोरीला मागणी आहे की मला वाटते पुण्या मुंबईला जसं चालतंय कचोरी, शेगाव कचोरी, तसं प्रसिद्ध शेगाव कचोरी म्हणून इथं टिळकनगर इथं चांगल्या पद्धतीनं अं, कचोरीला मागणी आहे, म्हणून आपण इथं चालू केलेलं आहे आणि ग्राहकांना आवडणार आहे. आणि एक वेळेस एक कचोरी खाऊन पाहावं आणि ग्राहक खाऊन अं, एकदा खाल्लं की ग्राहक बार बार कचोरी खातील असं तर मला वाटतं.
आपल्या कचोरीमध्ये तेलाचं देखील अ, कमी प्रमाण आहे आणि खा खायला देखील चविष्ट आहे. काय सांगाल?
अ, सर, त- कसं आहे, आता बाकी आपण अ, बाकीचे जे पदार्थ आपण खातो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तेलकट तेल असतो आणि तेलामुळे कसं हानिकारक असते. हे कसं हेल्दी आहे, खायला शरीराला चांगलं आहे, घातक नाही, ऍसिडिटी वगैरे वाढत नाही. आणि या मसाल्यामध्ये जे ऍसिडिटी ना व्हावा म्हणून एक हे केलेलं आहे. परत या कचोरीमध्ये आपण कसं अ, सोडा वगैरे वापरत नाही आहे, त्याच्यामुळे आपली कचोरी फुगत नाहीये. आपण अ, सोडामुळे कसं ऍसिडिटीचं प्रमाण वाढतो जास्तीत जास्त. आता कसं आहे, वय वृद्धामध्ये कसं ऍसिडिटीचा प्रॉब्लेम येतो, पण आपली कचोरी किती खा ऍसिडिटी होणार नाहीये. आणि तेल फा म्हणजे चांगल्या क्वालिटीचं तेल आणि शुद्ध वा ठेवणं आणि पद्धतशीर असं डोक्याला वगैरे ते तो कॅप वगैरे टाकून पद्धतशीर आपण सर्व्हिस देतो ग्राहकांना.
वेळ काय
तर सर, कसं असते आता हळदी कुंकू कार्यक्रम, बर्थडे वगैरे, छोटे मोठे फंक्शन हवा काही असे कार्यक्रम असतात, अं, विद्यार्थी मित्रांना यांना त्यांना जे लागतात घरगुती आपल्याकडून पन्नास साठ पन्नास साठ असे कचोरीचे पार्सल जातात सर आपल्याकडून.
वेळ काय असणार?
तर सर, सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतात.
नमस्कार, मी निखिल दमकोडवार, प्रेमात चहाचा ओनर आहे मी. आम्ही मागच्या सहा ते सात वर्षापासून शेगाव कचोरी खातो. कचोरीची टेस्ट जशी पहिली खाल्ली तशी आतापर्यंत आहे. आणि मला एवढं सांगायचं की बा, एक कचोरी कोणाचं पोट भरत नाही, कमीत कमी चार ते पाच कचोरी खातो.
शेगाव कचोरीची टेस्ट नांदेडमध्ये सगळ्यात छान आहे. सगळ्यांनी येऊन एकदा अवश्य ट्राय करा. दहा रुपयामध्ये एकदम स्वस्तामध्ये अप्रतिम दर्जाची क्वालिटी आहे. गरम गरम कचोरी आहे. एकदा सगळ्यांनी येऊन ट्राय करा.